हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe. तर फ्रेंड्स, आपलं पेपर कटिंग झालेलं आहे, कापड कटिंग आपण बघितलेलं आहे आणि आज दिवस आहे आपला 54. ठीक आहे, तर आज आपण आपल्या ब्लाऊजची पूर्ण स्टिचिंग करणार आहोत. ठीक आहे, तर ह्यामध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पुढील भागाचा सांगणार आहे आणि पाठीमागील भागसुद्धा तुम्हाला इथे मी सांगून देणार आहे. ठीक, तर बघा फ्रेंड्स, आपण सुरुवातीला आता इथे पुढील भाग शिवून घेणार आहोत. ठीक आहे, पुढील भाग सगळा स्टिच करणार आहोत. त्यानंतर पाठीमागील भाग सुद्धा आज आपण स्टिच करणार आहोत. तर बघा, त्यातील एक भाग मी इथे घेतला. तर आता सुरुवातीला आपल्याला टक्स लावायचे आहेत. टक्स लावताना जसं आपण मार्क केलेला आहे तसं घ्यायचंय. ठीक आहे, आणि बरोबर हा जो भाग आहे हा सरळ घ्यायचा आहे आणि बरोबर तिथे आपल्याला जसं मार्क आहे तसं अगदी स्टिचिंग करायचं आहे. ठीक आहे, इथे बरोबर इथपर्यंत यायचं आणि नंतर तिरकं स्टिच करायचं आहे. बघा, इथे सरळ आल्यानंतर पुन्हा आपल्याला इकडच्या बाजूला सरळ तिरकस यायचं आहे आणि इथे लॉक करायचं आहे. ठीक आहे, इथे सुद्धा तसंच. ठीक आहे, त्यानंतर बघा, ते आपण ज्यावेळी असं करणार त्यावेळी लक्षात येतं आपल्या, हे बघा. ठीक आहे, तर आता बाकीचे टक्स आपल्याला फिक्स करायचे. तर जसे आहेत तसे टक्स फिक्स करायचे इथे आपल्याला. आणि हे बघा, हे असं इकडे जाऊ द्यायचं नाही किंवा इकडे जाऊ द्यायचं नाही, हे सरळ ठेवायचं आणि इथे व्यवस्थित पाव इंचावरती लाईन घ्यायची आणि आपल्याला तिथे टिप मारायची. टिपा ज्या आहेत त्या डबल मारते बघा मी. ठीक आहे, टिप ही डबल मारून घ्यायची. शक्यतो 4 टक्सला सिंगल टिप मारतात, पण मी डबल टिप मारते. हे बघा, त्यानंतर आता इकडे पण तसंच, इथे सुद्धा लक्ष द्यायचं, इथे पण सरळ करून घ्यायचं व्यवस्थित आणि मग टिप घ्यायची बरोबर. ठीक आहे.
त्यानंतर इथे जसं आपण अर्धा इंचावरती मार्क केलेलं आहे त्यामुळे इथे पण व्यवस्थित पकडायचं बघा, इथे व्यवस्थित धरायचं असं. ठीक आहे, आणि व्यवस्थित थोडंसं हा जो भाग आहे तो थोडा बाहेर जाईल, कारण की आपल्याला ही जी टीप आहे ही सरळ यायला पाहिजे बघा, थोडंसं असं होणार, पण ज्यावेळी आपण बाही लावणार ना तेव्हा ते ऍडजस्ट होऊन जातं बघा. ठीक आहे बघा, तर आपले इथे टक्स झालेले आहेत मारून. हे बघा पफ येत आहे, आपला फक्त सिंगल ब्लाऊज आहे तरी सुद्धा पफ येत आहे बघा. ठीक आहे, तर आता दुसरी साईड सुद्धा जसं आहे तसं करून घेऊया.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.
आपल्याला बटन पट्टी लावायची आहे याला. हा जो ब्लाऊज आहे हा बटन पट्टीचा आहे बघा. हे बघा, हे दोन्ही टक्स समोरासमोर आलेत का ते चेकआउट करायचं, तर आलेले आहे. ठीक आहे, हे बघा. त्यानंतर पुन्हा असं उलटं पण ठेवून बघायचं आणि ह्या चारही साईड चेक करायच्या, सगळे व्यवस्थित आहेत का. टक्स मारल्यानंतर थोडंसं खाली वर कमी जास्त होऊ शकतं. ठीक आहे, हे बघा थोडंसं इथे झालेलं आहे. ठीक आहे, कटिंगच्या वेळेस वगैरे तो प्रॉब्लेम होत असतो कपडा, तर असा असेल तर आपण लगेच तिथे कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा इथे झालेलं आहे बरोबर. तर आपण काय करायचं आता इथे लगेच कट मारायचा, थोडंफार कमी जास्त होतच असतं बघा. ठीक आहे, तर असं झालेलं असेल तर कटिंग करून घ्यायचं. त्यानंतर बघा आता इथे व्यवस्थित झालाय. तर आता आपल्याला बटन पट्टी आणि काचपट्टी लावायची आहे, त्यासाठी अडीच अडीच इंचाचा मी कपडा काढून घेत आहे. ठीक आहे, तर बघा इथे 2.5 इंचाचं कटिंग करून घेतलेलं आहे.
आपल्याला इकडे बटन पट्टी असणार आहे डाव्या हाताला, तर काय करणार आपण, खालच्या बाजूने एक कपडा घेणार आणि वरच्या बाजूने दुमडणार आहोत. तर बघा खालच्या बाजूने मी सरळ ठेवणार आहे. आता इथे गळपट्टी येणार आहे, खालच्या बाजूला सुद्धा कमरपट्टी येणार आहे, त्यामुळे मुडपायची अशी काही गरज इथे नाही. तर बघा जसं आहे तसं आतल्या बाजूने ठेवून घ्यायची आणि वरून एक टीप मारून घेऊया. ठीक आहे. आता असं झाल्यानंतर आता बघा आपण हे इकडे फोल्ड करायचंय आणि इथे एक फोल्ड द्यायचंय आणि पुन्हा एक फोल्ड द्यायचंय. पण हा फोल्ड देताना ही जी पट्टी आहे, ठीक आहे, ही जी पट्टी आहे ही 1 इंच यायला पाहिजे, कारण इथे आपण बटन लावणार आहोत. हे बघा 1 इंच आलेली आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित 1 इंच येईल असा अंदाज घ्यायचा. जर तुम्ही नवीन आहात तर तुम्ही तशी मापं घ्यायची व्यवस्थित आणि मग तिथे फोल्ड द्यायचं आहे बघा. ठीक आहे, व्यवस्थित फोल्ड द्यायचा, सरळमध्ये द्यायचा. हे बघा, आणि वरून एक टीप मारून घ्यायची लगेच, इथे इथे बाजूला टीप मारून घ्यायची. ठीक आहे, हे बघा त्याच्या बाजूला पुन्हा एक टीप मारून घ्यायची, थोडंसं पाव इंच अंतर ठेवून. ठीक आहे, आणि त्यानंतर इथे फ्रंटला एक टीप मारत आहे मी स्टार्टिंगला. ठीक आहे, तर असं आपण इथे आता आपली ही बटन पट्टी झालेली आहे. ठीक आहे, तर आपली ही एक बटन पट्टी झाली. आता आपल्याला काचपट्टी लावायची आहे. तर काचपट्टी लावताना बघा जसं आपण ती आतल्या बाजूने घेतली होती बरोबर, आता हे वरच्या बाजूने घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी डायरेक्ट डबल फोल्ड देणार मी आणि डबल फोल्ड देऊन आपण आता इथे पट्टी लावून घेणार आहोत. काय ते फोल्ड केला मी आणि एक टीप मारली. ही शॉर्टकटची पद्धत आहे. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा आतल्या एक दुमडायचं, टापटीप द्यायची.
अय, हे बनवू का?
थांब जरा.
त्यानंतर आतल्या बाजूला घेऊन पुन्हा एक वरच्या बाजूने टीप दिली बघा. त्यानंतर पुढे उलटा करायचंय आणि इथे पण एक टीप द्यायची आहे आपल्याला. तर ही पट्टी सुद्धा 1 इंच 1.25 इंच एवढी येते आणि तेवढी यायलाच पाहिजे, कारण इथे आपण काज करत असतो म्हणून. ठीक आहे, तर बघा आता इथे व्यवस्थित झालं. त्यानंतर हे माप मोजून घ्यायची व्यवस्थित इथे आणि जास्तचा भाग इकडे कट करून घ्यायचं. ठीक आहे, हे बघा इथे मार्क करून घेते. हे बघा, ठीक आहे. तर आता आपलं हे झालेलं आहे. त्यानंतर आता आपलं पाठीमागील भाग स्टिच करणार आहोत. बघा हा पाठीमागील भाग आहे, तर सुरुवातीला टक्स फिक्स करून घेणार. तर बघा इथे टक्स फिक्स करून घेतले. त्यानंतर हा जो ठेवून घ्यायचा आणि हे ह्याच्यावरती ठेवून घ्यायचं, चारी बाजू 1 आणि ही 2. त्यानंतर इथे पाव इंचावरती दोन्ही जॉईन करून घ्यायचे. ठीक आहे, हे बघा पाव इंचावरती आता आपण जॉईन करून घेणार आहोत शोल्डर. ठीक आहे, हे बघा सरळ ठेवायचं जसं ब्लाऊज असतो तसं, आणि पाव इंचावरती आपण हे फिक्स करून घेऊया. ठीक आहे, त्यानंतर आतल्या बाजूला मुडपायचं आहे. तर बघा इथे आपण असं फोल्ड आतल्या बाजूने फोल्ड करायचं आणि ते अर्धा इंचावरती टीप मारायची आहे. इकडे सुद्धा तसंच करून घ्यायचं.
ठीक आहे, तर आता आपलं हे झालेलं आहे बघा. पुढील भाग स्टिच केला, पाठीमागील भाग सुद्धा आपण स्टिच केलेला आहे. व्यवस्थित चेक करायचं इथे. ठीक आहे, तर कमरपट्टी आपण शेवटी लावणार. ठीक आहे, तर बघा हे सगळं व्यवस्थित चेकआउट करायचं, हे फिटिंगच्या वेळेस करणार आहोत. आणि आता आपल्याला गळापट्टी लावायची आहे बघा. याच्यामध्ये अगदी सरळ पट्टी लावायचे असतात, यामध्ये काही वेगळं असं करायचं नसतं. ही पद्धत खूप जास्त सोपी आहे गळापट्टी लावण्याची, ही खूप जास्त सोपी पद्धत आहे बघा. जी मी आपण पहिला ब्लाऊज शिवला, वन टक्सचा जो पहिला ब्लाऊज शिवला होता त्यामध्ये ही पद्धत तुम्हाला शिकवली होती मी, पण आता पुन्हा दाखवत आहे ह्या ब्लाऊजमध्ये. असं फोल्ड करायचं आणि आपण एक टीप मारून घ्यायची आहे. महत्वाचं तुम्हाला जसं मी मगाशी पण सांगितलं की ह्या दोन पट्ट्या सेम आहेत का आपण चेक करायच्या आहेत पहिल्या. तर बघा इथे ह्या पट्ट्या सेम आहेत. ठीक आहे, त्यानंतर स्टिच करायला घ्यायचं. तर आता इथे बघा, इथे काय करायचं, पट्टी लावताना इथे आतल्या बाजूला असा फोल्ड द्यायचा. ठीक आहे, आणि नंतर पट्टी लावायला घ्यायची. हे बघा असं इथे फोल्ड केलं, त्यानंतर इथे पट्टी लावायला घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर जिथे गोलाकार आहे तिथे छोट्या छोट्या 3 प्लेट्स द्यायच्या. हे बघा अशा प्लेट्स जिथे गोलाकार आहे. ठीक आहे, ठीक आहे, त्यानंतर सरळ यायचं. मग त्यानंतर इकडे जो इथे पण गोलाकार आहे गळ्याला, बरोबर, तर तिथे ह्या बाजूला 3 आणि वरच्या बाजूला 3 अशा 6 प्लेट्स येणार आपल्या. तर बघा इथे मी एक प्लेट्स देते, पुन्हा इथे एक प्लेट्स द्यायची आपल्याला. ही खूप म्हणजे अगदी नवीन असाल तुम्ही ब्लाऊजमध्ये तर ही खूप जास्त सोपी पद्धत आहे गळापट्टी लावण्याची. ठीक आहे, बघा इथे व्यवस्थित पट्टीला मी झालं. आता गोलाकार संपलाय, तर आता सरळ यायचं आपल्याला. तर बघा आता आपल्याला जेव्हा गोलाकार, आता इथे पण गोलाकार चालू होणार त्यावेळी प्लेट्स द्यायच्या आहेत आणि शेवटी फोल्ड द्यायचं आणि मुडपून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता हे सगळं झाल्यानंतर हे एक्स्ट्राचे धागे कटिंग करून घ्यायचे, कारण की असा जो कपडा असतो एकदम साधा कपडा असतो हा, त्यामुळे इथे असे धागे निघण्याचे चान्सेस असतात. कॉटनचा कपडा फक्त सिंगल असेल तेव्हा, अस्तरला शक्यतो एवढा प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, तर आता आतल्या बाजूला मुडपायचं आहे आपल्याला. बघा डायरेक्ट मुडपायचं असं. ठीक आहे, आणि इथे तुम्ही डायरेक्ट हात शिलाई करायची आहे. ठीक आहे, अशी एक दापटीप द्यायची आता आपल्याला वरून आणि त्यानंतर डायरेक्ट खाली जातं ते आणि आपल्याला करायची आहे हात शिलाई. तर बघा इथे मी पहिले दापटीप देऊन घेते.
दापटीप झाल्यानंतर आता आपण लगेच खालच्या बाजूला असा कपडा मुडपायचा आहे, व्यवस्थित धरायचा आणि आपल्याला तिथे हात शिलाई करून घ्यायची आहे. ठीक आहे, व्यवस्थित मुडपायचं बघा, असं जेवढं असेल तसं व्यवस्थित. हा थोडासा जास्त कपडा येतो कारण की नवीन असल्यामुळे 1.5 इंचाची पट्टी मी सांगितलेली आहे. अगदी पहिल्या ब्लाऊजला तुम्ही ही मेथड वापरू शकता. नंतर हळूहळू जशी तुमची प्रॅक्टिस होणार तसं तुम्ही 1 इंचाचं घ्यायचं, नंतर हळूहळू हळू प्रॅक्टिसने ते कमी होतं. तर बघा असं व्यवस्थित आता इथे हात शिलाई येणार आणि हात शिलाई केल्यानंतर ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसतं. हे बघा, ठीक आहे, हे बघा इथे व्यवस्थित आपला आतल्या बाजूने कपडा मुडपायचा. ठीक आहे, आणि हात शिलाई ही करायची आहे. हे बघा व्यवस्थित, ठीक आहे, हे बघा, हे बघा, ठीक आहे. तर असा आपला फिनिशिंगमध्ये हात शिलाई झाल्यानंतर ब्लाऊज दिसतो. हे बघा, ठीक आहे, तर असं दिसणार आहे नंतर हात शिलाई झाल्यानंतर. तर फ्रेंड्स, आत्तापर्यंत मी तुम्हाला पुढील टक्स सांगितले, त्यानंतर मी तुम्हाला हे आपण कसे लावायचे ते सांगून दिलेलं आहे. त्यानंतर पाठीमागील भाग, त्यानंतर शोल्डर आपण स्टिच केलेला आहे, पाठीमागील टक्स सुद्धा आपण फिक्स केलेले आहेत. तर पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला हात शिलाई कशी करायची ते सांगणार आहे. त्यानंतर आपण हे मापं कशी घ्यायची, शोल्डर कसं चेक करून आपण बाही लावायची तेही सांगणार आहे. प्लस मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये फिटिंग कशी करायची तेही सांगून देणार आणि लास्टला आपण कमरपट्टी लावून नंतर आपण ब्लाऊजची फिटिंग करणार आहोत. तर हे सगळं आपण आता पुढील भागामध्ये आपण सगळा ब्लाऊज आपला इथे कंप्लीट होणार आहे बघा. ठीक आहे, तर फ्रेंड्स भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.